जत तालुक्यात सध्या भयावह दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे वरुण राजाने यंदा दडी मारल्याने शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट बनलेली आहे ही आहे सध्या जत शहरातही पाणी टंचाई भासू लागली आहे त्यात महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जतच्याशी यल्लम्मा देवीची यात्रा भरली आहे यंदा यात्रेवर पाणी टंचाईचे गडद सावट पसरलेले असताना चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बाडगेबाबा मानव मित्र संघटना आणि श्री संत बाडगेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रमुख तुकाराम बाबा, बाबा महाराज हे भाविकांच्या शेतकऱ्यांच्या मदतीला धावून आले आहेत श्री यल्लम्मा यात्रेत यंदाही त्यांनी दुष्काळी परिस्थितीत बघून सात टँकरना भाविक आणि जनावरांना मागील दोन दिवसांपासून पाणी पुरवठा केला आहे मागील तेरा वर्षांपासून बाबांकडून पाणी वाटप सुरू आहे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे हे बोलताना तुकारामबाबा म्हणाले येथील श्री देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रेचे चोख नियोजन करण्यात आले आहे यात्रा काळातील पाणी टंचाई लक्षात घेऊन यात्रेत टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला संपूर्ण यात्रा संपेपर्यंत हे ही दहाही टँकर सुरू राहणार असल्याचे सांगितले श्री बागडे व मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून तब्बल दोन हजार दहा पासून एक गाव एक गणपती त्याचबरोबर जतची यात्रा असेल किंवा गुडापूरची यात्रा असेल किंवा जेव्हा जेव्हा आपत्तीकालीन प्रसंग असेल त्यावेळेस त्या ठिकाणी काम करण्याचं मानस ठेवून वाटचाल करत असताना याही वर्षी जतच्या यात्रेमध्ये पाण्याची टंचाई होती त्याच अनुषंगाने पाच टँकर त्या ठिकाणी पहिलेच काम करत आहेत आणि आता पाच टँकर जे उर्वर येत आहेत ते अंकलीत लावून पाणी भरून हे थोडंफार उरलेलं पाणी ते तरी कशाला ठेवायचं म्हणून ते, ते देखील पाणी पाजायचं पण पाणी घ्या पण पाणी द्या अशा एक भूमिका आणि त्याचबरोबर आज तरुणाने देखील रक्त घ्या आणि पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका एक वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन करण्यात येते हे पाण्याचे टँकर प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक इरामदेव यात्रेमध्ये असते प्रत्येक वेळेस यात्रेमध्येच पूजन होते पण आज अमर उपोषण ह्या ठिकाणी असल्यामुळे अंकली गावामध्येच पूजन करून आम्ही हे टँकर पाठवून आहे आणि इथून पुढे अशाच पद्धतीने सेवा करण्याचं प्रालब्ध आई जे विचारने जे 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 प्रार्थना करतो की दुष्काळ पडलेला आहे आणि याच्यावर मात करण्याची ताकद या बळीराजाच्या हातामध्ये देऊ ही मागणी करतो आणि थांबतो धन्यवाद जय भाग गुजरात मधल्या यलमादेवी यात्रेसाठी बाबांच्या माध्यमातून पाठवित आहोत हे बघून तरी शासनाला थोडीशी जाग येते का बघूया आणि लवकरात लवकर अंकलगीच्या दोन्ही तलावामध्ये पाणी सोडून तलाव, दे तलाव भरून देतील आणि उरलेले ते काय दहा बारा गावं आहे त्या तलावातून पाणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो